नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर जसे की तुम्हाला माहित असेल की सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्त्वपूर्ण योजना खास महिलांसाठी, मुलींसाठी सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये मुलांना कोणत्या प्रकारची योजना इथे सुरू करण्यात आलेली नव्हती, असे भरपूर असे रील, मेम्स वगैरे सुरू होते. तर त्याचबद्दल एक महत्त्वाचा अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर महाराष्ट्र सरकारने आता मुलांसाठी पण Ladka Bhau yojana ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे. ज्या योजनेअंतर्गत आता महिन्याला दहा हजार रुपये आर्थिक अनुदान इथे प्रत्येक मुलाला इथे देण्यात येणार आहे. ते कशा प्रकारे त्याबद्दलचा ऑफिशियल जी आर इथे आलेला आहे. त्या जी आर मध्ये याबद्दलची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. चला तर या योजनेची संपूर्ण माहिती जाणून घेऊया आणि लाडला भाऊ योजनेअंतर्गत प्रत्येक मुलाला कशा प्रकारे दहा हजार रुपये भेटणार आहे त्याची संपूर्ण माहिती पाहूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला, चॅनलला, यूट्यूब चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र सरकारने ते सुरू केलेला आहे. नऊ जुलै दोन हजार चोवीस ऑफिशियल जी आहे. Ladka Bhau yojana म्हणजे या नावाने तरी ही योजना सुरू करण्यात आली नाही, परंतु त्याच रिलेटेड मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केलेली आहे, ज्या अंतर्गत आता प्रत्येक मुलाला, प्रत्येक विद्यार्थ्याला, विद्यार्थी असणार आहे त्याला चांगला जॉब लागावा यासाठी महाराष्ट्र सरकार चांगल्या प्रकारे ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केलेली आहे, ज्या अंतर्गत त्यांना मोफत प्रशिक्षण आणि आर्थिक अनुदान प्रत्येक महिन्याला इथे देण्यात येणार आहे. तर ते कशा प्रकारे त्याची माहिती पाहूया. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता इथे महाराष्ट्र सरकारने दिलेली आहे. तर हाच मुख्य उद्देश या योजनेचा इथे असणार आहे. या कारणास्तवच ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केलेली आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबविली जाणार आहे. या कार्यक्रमा या उपक्रमांतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जातील. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढ होईल. तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. अशा गोष्टींचा विचार करूनच ही महत्त्वपूर्ण योजना इथे सुरू करण्यात आलेली आहे. तर या उपक्रमांतर्गत या योजनेकरिता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक ती सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल.
योजनेचे कामकाज उदाहरणार्थ विद्यार्थ्याची नोंदणी, आस्थापनाची नोंदणी, कार्य कार्य प्रशिक्षण, व्यवसाय नोंदणी, उपस्थिती नोंदणी, विद्यावेतन अदा करणे, प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबी ऑनलाईन पद्धतीने करण्यास इथे येणार आहे. यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता यांची इथे असणार आहे. बारावी, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन इथे अर्ज करू शकतात. लघु आणि मध्यम व मोठे उद्योग, स्टार्टअप, सहकारी संस्था, शासकीय, निमशासकीय आस्थापना, महामंडळ, सामाजिक संस्था आणि विविध आस्थापना इत्यादी यांना आवश्यक असलेले मनुष्यबळाची मागणी विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंद होतील. किमान वीस रोजगार देणाऱ्या आस्थापना कार्यप्रशिक्षणासाठी सहभागी होण्यासाठी इथे पात्र असणार आहे. मनुष्यबळावर आधारित सुमारे दहा लाख कार्यप्रशिक्षणाच्या संधी इथे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर या योजनेसाठी काय आवश्यक पात्रता दिलेली, तर पात्रता काय आहे? सदर योजनेसाठी उमेदवाराचे किमान वय अठरा वर्ष, कमाल जास्तीत जास्त पस्तीस वर्ष असले पाहिजे. जर तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर पात्रता तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष कंप्लीट असलं पाहिजे आणि पस्तीस वर्षाच्या आत तुम्ही या योजनेसाठी अर्ज इथे करू शकता. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता ही बारावी पास, I T I, पदविका, पदवी, पदव्युत्तर पदवी इतकी असावी. म्हणजेच जो विद्यार्थी या योजनेअंतर्गत अर्ज करणार आहे त्याची पात्रता शिक्षण त्याचं कमीत कमी बारावी झालं पाहिजे किंवा I T I पदविका म्हणजेच डिग्री घेतली असली पाहिजे किंवा मास्टर डिग्री घेतलेली असली पाहिजे. यापैकी पात्रता इथे दिलेली आहे. यापैकी कोणता विद्यार्थी या योजनेसाठी अर्ज करू शकतो. मात्र चालू शिक्षण असेल म्हणजे सध्या बारावीत आहे तर या योजनेअंतर्गत इथे अर्ज करू शकत नाही. शिक्षण कंप्लीट पाहिजे असेच विद्यार्थी या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा अधिवास असला पाहिजे. उमेदवाराची आधार नोंदणी असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे बँक खाते आधार कार्डला लिंक असणे आवश्यक आहे. उमेदवाराने कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असला पाहिजे. अशा प्रकारे पात्रता इथे सोप्या पद्धतीने दिलेली आहे. या पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता मित्रांनो, तसेच सदर योजनेकरिता आस्थापना उद्योगासाठी पण काही पात्रता इथे दिलेली आहे. म्हणजे जर तुमची उद्योगासाठी पात्रता असेल तर ती काय असणार आहे? आस्थापना उद्योग महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. उद्योगाचे कौशल्य रोजगार निर्मिती नावीन्य विभागाच्या संकेतस्थळावर नोंदी असली पाहिजे. सेम ॲज it is आहे. उद्योगाचा P F, E P F, E S I C, G S T certification सगळं पाहिजे. अशी संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. उद्योग आधार पाहिजे जर तुमचा बिझनेस असेल आणि तुमचा बिझनेस असल्यानंतर त्याच्या उद्योगासाठी उद्योग पात्रता काय असली पाहिजे त्याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. हे वरचं कशाची पात्रता आहे? जर जर तुम्हाला कुठे जॉब करायचा असेल तर त्यासाठी पात्रता वरची दिलेली आहे आणि जर तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल तर त्यासाठी व्यवसाय वाढविण्यासाठी अजून कौशल्य तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी ही पात्रता इथे दिलेली आहे.
या योजनेअंतर्गत राज्यातील उद्योगांमध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे इथे कार्यक्रम इथे राबविला जाणार आहे. म्हणजेच या कार्यक्रमाअंतर्गत तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ इथे दिला जाणार आहे. तर लाभ कशा प्रकारे आहे, शैक्षणिक अर्हता इथे दिलेली आहे आणि प्रति महिना लाभ दिलेला आहे. जर तुम्ही बारावी पास झाला असाल आणि लगेच तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज केला असेल तर प्रत्येक महिन्याला सहा हजार रुपये विद्यावेतन म्हणजे आर्थिक अनुदान तुम्हाला ते दिलं जाणार आहे, जे की तुमच्या बँक अकाउंटवर ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर केलं जाईल. जर तुम्ही I T I किंवा पदविका केली असेल, I T I किंवा डिग्री वगैरे झाली असेल आणि या योजनेअंतर्गत अर्ज केला असेल तर तुम्हाला प्रति महिना आठ हजार रुपये मानधन विद्यावेतन दिलं जाईल. आणि जर तुम्ही पदवीधर किंवा पदव्युत्तर मास्टर डिग्री कंप्लीट केली असेल आणि नंतर या योजनेसाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला इथे प्रति महिना दहा हजार रुपये मानधन इथे या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. या योजनेअंतर्गत उपरोक्त नमूद दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे प्रशिक्षणांना अदा करण्यात येईल. प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणाची दैनिक हजेरी संबंधित संस्थापना उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. सदर ऑनलाईन उपस्थितीच्या आधारे प्रशिक्षणाचे विद्यावेतन प्रशिक्षणाच्या थेट बँक खात्यात इथे D B T direct benefit ट्रान्सफरद्वारे online पद्धतीने दरमहा अदा करण्यात येईल. म्हणजेच तुमचं जे काही प्रशिक्षण असणार आहे त्यामध्ये तुम्ही जर हजर असला, प्रेझेंट असाल तरच तुम्हाला हे विद्यावेतन त्या आधारे इथे देण्यात येणार आहे. अशा प्रकारे पात्रता इथे दिलेली आहे. अशा प्रकारे या योजनेअंतर्गत अनुदान लाभ इथे दिलेला आहे. जर तुम्ही या योजनेअंतर्गत या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असाल तर तुम्हाला इथे विद्यावेतन भेटणार नाही, ही पण बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची. जर तुम्ही इथे खाडा जास्त टाकल्या, गैरहजर जास्त राहिला तर तुम्हाला इथे लाभ भेटणार नाही. दहा दिवसापेक्षा जास्त गैरहजर तुम्हाला इथे राहायचं नाही. या योजनेचा दर दोन वर्षांनी आढावा घेऊन आवश्यकता असल्यास योजनेत सुधारणा करण्यात येईल. अशा प्रकारची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. या योजनेसाठी फक्त अजून तरी ऑनलाईन अर्ज सुरू झाला नाही, फक्त जी आर इथे पब्लिश करण्यात आलेले आहे. ऑनलाईन अर्ज हे नुकतेच लवकर सुरू होतील. त्याबद्दलचा अपडेट पण आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की अपलोड करू. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हे महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या लाडक्या भावांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेअंतर्गत फायदा होईल. चला तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया आजच्या एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.